नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच D.B.C.Live न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. आजची महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूजमध्ये मी आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आज एक महत्त्वाची बातमी. दोन हाना पण नेता म्हणा अशा लोकांनी विरोध करून काही होत नाही. विरोध करणाऱ्यांना शेतकऱ्यांनी नाकारले आहे. विकासासाठी शेतकरी राजा आमच्या सोबत आहे. कमिशन घेणाऱ्यांनी आणि देखावा करून आंदोलने करणाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या विकासाच्या आड येऊ नये, असे आज गडहिंग्लज येथे प्रांताधिकारी यांना शक्तिपीठ महामार्गासंदर्भात निवेदन देताना चंदगड विधानसभाचे आमदार शिवाजीभाऊ पाटील यांनी व्यक्त केले. भाजपमार्फत आज सोमवारी गडहिंग्लज शहरामध्ये रिलायन्स पेट्रोल पंप ते प्रांत कार्यालयापर्यंत पदयात्रेतून मोर्चा काढून हे निवेदन देण्यात आले. यावेळी आमदार शिवाजीभाऊ पाटील यांनी कोणत्याही कारणाने या शक्तिपीठाला विरोध करणाऱ्यांनी विचार करण्याची वेळ आहे, असे सांगून ते म्हणाले की शक्तिपीठ महामार्गाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही जनतेला आवाहन केले. लवकरच गडहिंग्लज हा उपजिल्हा व्हावासाठी मी प्रयत्न करणार आहे. कोल्हापूर हे जिल्ह्याचे ठिकाण आहे आणि ते लांब आहे. गडहिंग्लज, चंदगड, आजरा आणि भुदरगड तालुक्याच्या जनतेला शासकीय कामासाठी प्रवास लांबचा पडल्यामुळे गडहिंग्लज येथे उपजिल्हा व्हावा अशी माझी मागणी आहे. यासाठी शासन दरबारी मी प्रयत्न करेन, असे त्यांनी सांगितले. या भव्य मोर्चामुळे तालुक्यात एक वेगळेच वातावरण निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. मतदारसंघातील तमाम शेतकरी बांधवांना कुठल्याही प्रकारे शक्तिपीठाच्या माध्यमातून अडचण होणार नाही, अशी यावेळी त्यांनी ग्वाही दिली. सामोपचार पद्धतीने चर्चा करून हा शक्तिपीठाचा मार्ग मोकळा करण्यासाठी प्रयत्न करेन, असेही शिवाजी पाटील यांनी सांगितले. यावेळी तालुका अध्यक्ष प्रीतम कापसे, माजी नगरसेवक राजेंद्र तारळे, पंचायत समितीचे माजी सदस्य विठ्ठल पाटील, माधव पोटे, चंदगडचे माजी आमदार तथा माजी मंत्री भरमूअण्णा पाटील तसेच भाजपचे सर्व पदाधिकारी आणि शेतकरी वर्ग यावेळी मोठ्या संख्येत उपस्थित होता.
व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. नियमित पहा Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच D.B.C.Live News. Like करा.